नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलचे उमेदवार आनंदा कोपार्डेकर. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. सर, बँकेची निवडणूक आहे, बँकेविषयी काय सांगाल?
बँकेविषयी आत्ता गेली पाच वर्षे एकनाथ साहेबांनी, म्हणजे आमचे चेअरमन आहेत, त्यांनी भरपूर लोकांना सहकार्य केले, हजारो लोकांचे संसार म्हणजे उभे केलेत. त्या स सर्व सभासद आमच्या पाठीशी आहेत आणि पुढं भविष्यात आम्ही आमचं पॅनेल निव म्हणजे येणारच आहे, निवडून येणारच आहे. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, म्हणजे माझी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तिने मला संधी दिली, त्या संधीचं सोनं आम्ही करून करून दाखवणार.
या निवडणुकीच्या निमित्तानं जे पॅनेल तयार करण्यात आले, या पॅनेलविषयी काय सांगाल?
हे आमचे पॅनेल सर्वसामान्य आहे, शेतकरी आहे, व्यापारी आहे, डॉक्टर आहेत आणि सर्व म्हणजे आमच्याकडे एक ऐंशी वर्षाचे वयोवृद्ध वयस्कर आमचे तोडकर ताते आहेत, तर त्यांचा पण सल्ला घेतला पाहिजे. म्हणजे सर्वांचा सल्ला घेऊन ही बँक चालवण्याचे काम एकनाथ साहेब करणार आहेत.
विरोधक आता या निवडणुकीच्या निमित्तानं पॅनेल प्रमुख बँकेचे चेअरमन एकनाथ पाटील यांच्यावरती बेछूट टीका करत आहेत. या आरोपांचं तुम्ही कशा प्रकारे खंडन कराल?
मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आम्ही जी जाहिरात काढली आहे त्याच्या पाठीमागे ताळेबंद सगळा दिलेला आहे, किती साली किती नफा झाला आहे आणि त्या ताळेबंदावर तिने बोलावं, म्हणजे उगाच काहीतरी उठून बोलायचं नाही.
या निवडणुकीच्या निमित्तानं आता तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
मी सभासदांना एवढंच सांगतो, मी सर्वांना सांगतो की बँकेचे हित जर जपणार असेल तर एकनाथ पाटील सारखे चेअरमन पाहिजेत, एक हाती चालणारा माणूस पाहिजे. जर एखादं घर चालवायचं झालं तर एकच माणूस चालवतो, दहा जणं जर चालवत असतील तर तिथं घोळ झाला म्हणून समजा. म्हणून मी म्हणतो आहे की एकनाथ साहेबांनी मागच्या पाच वर्षात अगदी उत्कृष्ट कितीतरी संसार त्यांनी उभे केलेत, त्यामुळं त्यांना आमच्या ह्या कबशी चिन्हावर शिक्का मारून सगळ्या स सर्व सभासदांनी आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करावे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी एकनाथ पाटील यांच्या कामकाजावरती विश्वास ठेवून त्यांच्या पॅनेलला बहुमताने विजयी करावा असं आवाहन येथील उमेदवारांनी केले. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.